तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर जिल्ह्याचा किंबहुना देशाचा विकास करायचा असेल तर महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी केले. कागल तालुक्यातील शिंदेवाडी येथील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ शिंदेवाडी गावातील सर्वपक्षीय प्रमुख नेते, कार्यकर्ते व ग्रामस्थ यांची बैठक आयोजित करण्यात आली. त्या प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की भारत देशाचा आणखीन विकास करायचा असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना विजयी करावे. यावेळी कागल तालुका संघाचे चेअरमन जीवनराव शिंदे, रवींद्र शिंदे, रवींद्र ढेरे, निलेश शिंदे, सचिन खराडे, रवींद्र मनोहर शिंदे, रमेश ढेरे, विनय शिंदे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.